कोकणात घरी येतो आणि सुरू होतो जाखडी नृत्याचा आनंद उत्सव. कोकणामध्ये विशेष ओळख असलेलं हे जाखडी नृत्य विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळतंय. गणेश उत्सव सुरू झाला की कोकणामध्ये या डबल बारीचे कार्यक्रम रंगतात. या जाखडी नृत्याचा एक वैशिष्ट्यपूर्ण असा ठेका आहे, त्याला लय आहे. कोकणचा हा सांस्कृतिक ठेवा आणि वारसा खरं तर काळाच्या ओघात लोप पावत चाललाय. नवी पिढी त्याच्यापासून दूर जात आहे. पण आजही जाणीवपूर्वक अनेक ठिकाणी ही लोककला जतन करण्याचं काम होत आहे. अनेक लोकांना ही लोककला माहिती नाही, ज्ञात नाही. आपल्या सर्वांना हा कोकणचा सांस्कृतिक ठेवा आणि वारसा ज्ञात व्हावा ह्या एकाच उद्देशानं या कार्यक्रमामध्ये आज सादर होतोय जाखडी नृत्य अर्थात बाल्या डान्स आपल्या समोर सादर करतायत श्री मुलिकादेवी महाविद्यालय निघोज, तालुका पारनेर. तर जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया जाखडी नृत्य.
नाही नाही, यानंतर एक दोनच राहिले, दोनच राहिले.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
शेवटून तिसरं आहे काहीतरी का दुसरं आहे?
गुरुनाथ माझे.
शिवपुरा चांगदेव बुवा, वाकवली गजानन बुवा, कविराज माझे.
कविराज माझे.
नडगावा गोविनामदेव नवनाथा वझे बुवा, गुरुनाथ माझे.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बोल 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 बजरंग
बजरंगबली की जय.
गणा धाव रे मन पाव रे, गणा धाव रे मन पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मन पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
माझी वादलात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, हो गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमा.